महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील एक लाखांच्या मताधिक्याने जिंकून आलेत या ठिकाणी मवियाकडून उद्धव उमेदवार दिला होता मात्र ठाकरेंची मशाल पाडून विशाल विशाल पाटील खासदार झाले आता विश्वजित कदमांसोबत दिल्लीत जात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे पाठिंबा पत्र दिलं आहे मल्लिकार्जुन खरगे यांनी ट्विट करून याबाबत माहिती दिली आहे ते म्हणाले की महाराष्ट्रात अहंकारी राजकारणाला जनतेने पराभूत केले सामाजिक न्याय समता आणि स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या आपल्या प्रेरणादायी ही योग्य श्रद्धांजली आहे सांगलीतील खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा दिल्याचं सा त्यांनी सांगितलंय विशाल पाटलांच्या या पाठिंब्यामुळे देशात काँग्रेस खासदारांनी शतक गाठल्याचं दिसून येतंय ठाकरेंनी व्यक्त केली होती नाराजी सांगली लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली होती मात्र त्या ठिकाणी काँग्रेसचे नेते विशाल पाटील इच्छुक होते मात्र काँग्रेसचा विरोध डावलून ठाकरेंनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी कायम ठेवली त्यामुळे विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला याबाबत ठाकरे गटाकडून विशाल पाटलांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती विशाल पाटलांना त्यांच्या नेत्यांनी समजवावं असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं मात्र ठाकरे गटाचा विरोध डावलून सांगलीत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटलांचा प्रचार केला त्यामुळे या निवडणुकीत विशाल पाटील विजयी झाले दरम्यान सांगली लोकसभा मतदारसंघाचे भाजपा उमेदवार संजय पाटील यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन वेळा मतदारसंघाचं नेतृत्व केलं दोन हजार निवडणुकीत त्यांची हॅट्रिक होणार होती पण पक्षांतर्गतच विरोध झाल्यामुळे त्यांची हॅट्रिक खोकली आहे केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात जनतेतून मोठ्या प्रमाणात उठाव झाला मराठा धनगर ओबीसी आरक्षणाचाही मुद्दा निवडणुकीत चांगलाच गाजला हे सर्व प्रश्न विशाल पाटील यांच्या पथ्यावर पडले जत विधानसभा मतदारसंघ वगळता सांगली मिरज खानापूर पलुसकडेगाव तासगाव कवटेमांकाळ विधानसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना चांगलेच मताधिक्य मिळाले